मित्रांनो नमस्कार. आता मी तुमच्यासाठी परत एक रानभाजी म्हणून टाकत आहे. जवळपास हे ग्रामीण भागातल्या लोकांना हे भाजी माहीत आहे, पण कोणी खात नाही. तर हे भाजी जी आहे याला कळडू असं नाव म्हणतात. हे सहजगतीनं आपल्या वावरामध्ये निघते. याला साईडला बा पानावर असे काटे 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 असे करवतसारखा भाग असतो याचा, आणि लंबे पाने असतात याचे. जसे करडी असते तर करडीतलीच एक जात आहे, जंगली करडी याला म्हणता येईल. तर करडू याला म्हणतात, करडू. हे मोठे मोठे झाड होतात याचे. मित्रांनो, याच्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि जवळपास याच्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पोषक तत्व असतात. थोडी पित्तकारक असते, त्याच्यासाठी ही भाजी जी आहे पोट साफ करते. आणि रानभाजी म्हणून याला बरेचसे लोक भाकरीसह कच्चीसुद्धा खातात आणि याची भाजीसुद्धा करून खाऊ शकतो आपण. तर काय करायचं आहे, हे अशी कवळे कवळे पानं पहिले आणायचे, झाडं आणायचे आहेत आणि या झाडांना चांगलं पहिले पानं घेऊन धुवून काढायची, जसे आता धुवून घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर याला आपण उकळून घ्यायचं. उकळून घेतल्यानंतर पहिलं पाणी याला फेकून द्यायचं आणि हरभऱ्याच्या डाळीमध्ये, मुगाच्या डाळीमध्ये याची फार भाजी रुचकर भाजी बनते आणि फार जबरदस्त आहे रानभाजी म्हणून बिना फवाऱ्याची. कारण की फवारा असला तर मग तर ते वावरामध्ये मरते, पण ज्या वावरामध्ये समजा हे हिरवीगार आहे आणि किनाऱ्यावर असेल समजा, अशा ठिकाणी भाजी स्वतःहून उपलब्ध होऊन निघते. याची ओळख करून घ्यायचं काम ग्रामीण भागातल्या लोकांना नाही आहे, पण तरीसुद्धा मी दाखवतो ज्यांनाही पाहिले नसेल. याची चौकोन दांडी असते अशी, आणि या दांडीला असे असे किनाऱ्या किनाऱ्या असतात. जर हात लावून पाहिला आपण तर याला असे कोने कोने नाल्या नाल्या असतात बघा. आणि फार हे साडेतीन चार फूट पाच फुटापर्यंत हे झाड होते. याची अशी लांब मूळ असते आतमध्ये. तर हे खाण्यायोग्य आहे आणि एक रानभाजी म्हणून याचा तुम्हाला मी परिचय करून देत आहे. आज आम्ही खाणार आहोत हे रानभाजी करडू. तर चला भेटूया आपण पुढल्या व्हिडिओमध्ये एक नवीन भाजी घेऊन. नमस्कार, भेटत राहू, पाहत राहा, लाईक सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.